नाव कुसुम बाबासाहेब देशमुख, राहणार गौर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. तर शा मी शालेय पोषण आहार संघटनेची जिल्हाध्यक्ष असून राज्याची सदस्य आहे. तरी आमच्या कामगाराला आज तेवीस वर्ष झालं तर त्यांनी पन्नास पैशापासून आता त्र्याऐंशी रुपयापर्यंत काम करतात. ह्या जगात एवढ्या भारतात तर एवढं मानधन कमी कुठं असेल का? तर ह्या सरकारनं शालेय पोषण आहार कामगाराचा का विचार करू नये? तर ह्या शालेय पोषण आहार कामगाराचा ह्या शासनानं विचार करावा आणि ह्याला ह्यांना कमीत कमी हरियाणामध्ये, केरळमध्ये अठरा हजार मानधन आहे, तर ह्या कामगाराला शासनानं अठरा हजार मानधन द्यावं आणि शा, शासकीय सेवेत रुजू करावं, दहा महिन्याच्या ऐवजी बारा महिने मानधन द्यावं आणि ह्या कामगाराला शिपायाचा दर्जा द्यावा. तर ह्या कामगाराला शाळेमध्ये शिक्षक गेलं की सगळे साफसफाई करायला लावते, ते झाडाची आळी खुरपायला लावते, ते झाडाला पाणी द्यायला लावते ते आणि संडास बाथरूम पण धुवायला लावते ते आणि त्याच हातानं शालेय पोषण आहार शिजवते ते. एवढा अत्याचार आमच्या कामगारावर ह्या शासनाला कळत नाही का? तर ह्या शासनानं ह्या कामगाराचा पुरेपूर विचार करावा आणि ह्यांनी अठरा हजार मानधन द्यावं आणि ह्यांनी ह्यांनी शासकीय कामात रुजू करावा.
आज काय आंदोलन केलं?
आज आम्ही शाळेमध्ये
अहो, थांबा की दोन मिनिटं, काय अवघड आहे इकडे. अहो, थांबा, कुठे चालला तुम्ही?
आम्ही आज आंदोलन मुद्दाम केलंय. आज उद्या शाळा भरायची म्हणता ह्या कामगाराला चुकी नसताना अगर आम्ही झाडीत नाव परिसर म्हणलं की आम्ही तुम्हाला काढून टाकू, आम्ही दुसऱ्या बायका घेऊ, तर हे का हे शासनानं लक्ष द्यावं आणि प्रत्येक शाळेवर पत्र टाकावं की ह्या कामगाराला बिनचुकीचं बिन अन्यायाचं काढायचं नाही. हे आमचं आज आंदोलन केलं.
आंदोलन काय केलं आज? आंदोलन काय काय केलं आज? कुठून निघाला होता, काय कुठून आला होता? काय केलं आज तुम्ही?
आज आपल्याला फक्त ह्या शालेय पोषण आहाराच्या ज्या महिला आहेत त्यांचं मानधन वाढावं, त्यांना कायमस्वरूपी करावं, ह्यांना
आमचं आज.
एक जण बोला.
खाऊ पोषण आहार मध्ये पगार वाढ नाही, मानधनात वाढ नाही, आम्हाला कुठलं तर सेवेत वाढ नाही, आम्हाला महिन्याच्या चार सुट्ट्या नसतात आणि नसल ती काम आम्हाला लावतात आणि असल ते रजा भेटायला पाहिजे, बारा महिन्याचं मानधन भेटलं पाहिजे. आणि आमच्या मानधनात वाढ झाली तर ठीक आहे, नाहीतर आम्ही कुलपं लावून आम्ही मानधन शिजू देणार नाही कुणाला पण.
महिला जे आहेत
आता कामावर बिन अन्यायाचं कामावरनं काढायचं नाही, अन्याय बघायचा कामावरनं काढायचं, चुकीचं काम आम्हाला लावायचे नाही.
केलं आंदोलन स्वरूप काय होतं?
मी सुरेश विठ्ठल तायगुडे, होम या उस्मानाबाद जिल्ह्याचा सचिव या नात्यानं आम्ही या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये मोर्चाचं नियोजन केलं होतं. आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. असून आमच्या मागण्या अशा आहेत की बुवा आम्हाला दहा महिन्याच्या ऐवजी बारा महिन्याचं वेतन या ठिकाणी मिळालं पाहिजे आणि इतर राज्याचे अठरा हजार मानधन मिळतंय ते सुद्धा आम्हाला या सरकारनं दिलं पाहिजे. यासाठी आम्ही हा मोर्चा जे आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय या इथपर्यंत काढलेला आहे. असून या आमच्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात ही नम्र विनंतीची विनंती.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.